नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. जुने माल वेगळा भाव होते, नवीन माल वेगळा भाव होते. व्हिडिओ पूर्ण बघत चला.
बोल ना, किती झाली?
मोठा आहे,
अरे, माल पा शेट शेट माल पा ना, लय भारी माल आणलाय.
लिलाव करायचे आज, बोल तू. ते माल कोणतं कोणत्या फळातला आहे?
माल पाय ना तुम्ही.
नवीन फळातला आहे.
नवा आहे नवा.
ए, किती आले?
किती जणा करू?
एकशे चौदा.
काय लावायचे?
ए आठशे अकरा रुपये होईल का आपले?
अरे कोण नऊशे रुपये आहे का?
मग
कोण नऊशे रुपये?
आठशे एकवीस,
नऊशे एक्कावन्न लावा.
आठशे पंचवीस.
माल पाय ना सोनू दादा वरती.
माल चढायला वर मार माणूस जाईल ना आपला.
नाही नाही,
हो ठीक आहे से.
कलकत्ता नाही.
माल पाय ना.
दोन मिनिटं थांब.
ए, नाही करा कोण नऊशे?
काही ज्यादा आहे का दादा?
कोण नऊ सौ ले.
लावलेलं निघ गप.
नवा माल आहे, नवा नवा माल आहे, नवा माल आहे, नवा दादा, नवा माल आहे सोनू दादा, नवा माल आहे सोनू दादा.
ए आठशे एकावन्न रुपये होईल का? एकसष्ट, पावणे नऊशे रुपये घे भाऊ.
ए ले रे.
ए
ए
नवीन नवीन माल आहे, नवीन
माल नवीन आहे चंद्र माझे पुढे लिहितो मग आता कशाला जाऊ द्या मारू दे.
दादा, नवीन माल आहे, नवीन माल
एक्क्याऐंशी काय लिहिले?
नाही, त्याला आले आले आठशे एकावन्न रुपये सांगून आलाय
आहे, नवीन माल आहे
मी पावणे नऊ रुपये केले दादा.
खाली. हा, किती मागितले?
सोनू दादा, नवीन माल आहे,
आठशे एकावन्न रुपये आले आले.
हाय माल क्वालिटी नाही. पावणे नऊशे रुपये मी मागितले, चंद्रूचे एक्क्याऐंशी झाले.
माल नवीन आहे. अरे गोल्टी पाय ना, पाचशे रुपयाची गोली गोल गोल्टी.
चंद्रूला चंद्रूला दे चल, जाऊ दे, आपला माणूस दे त्याला तेवढी चिठ्ठी. चल घे.
दहा वर कर अजून, चल.
नहीं जायचे ते
ए पचासी कर, पाच कर, चल चार डाल, चार डाल चंद्रू, चंद्रू चार रुपये डाल अपना कर.
दहा वर कर, दहा वर कर, दहा वर कर, चल. नाही दहा कर.
ए चार डाल, पंच्याऐंशी कर. जाय चंद्रू खाली कर.
कितने एक चौदह है ना?
होय
चल जा ले
जाय दीपक.
आहे ना, नऊ रुपये तर लावा.
अरे तू जाय, मी बोललो ना.
जा निकाल.
नऊशे लावा. नाही, नऊशे रुपयासाठी नाही मला एवढं नाही, आपल्याला नाही चालत ते
तुम्ही तुम्हाला टाकू नऊशे
कलर आहे का चांगला आहे
बरं.
चालत दहा वीस रुपये वाढले चाललं.
का?
चांगला माल आहे ना सोनू दादा. सोने सोने, तुला काल तो मला फोन आल्यावर मी तुला काय बोललो, तुला काय भाव देऊन राहिलो मी?
चंद्रू कुठली आहे?
हा.
ए जान दो, इतना वक्कल डालता है चंद्रू.
घे ना माल, घे ना,
मैं रुक, किती आहे रे?
घे. एकशे चौदा घे.
एकशे चौदा. मैं डाल दूंगा इतना वक्कल, इतना डाल देता हूँ ना.
अभी कह रहे तो जाने दो, जाने दो, कह रहे तो हमारे को डालना है तो दे दो नौ सौ नौ सौ नौ सौ लगा के दो तब
अरे वो कम रेट में माल बंद, मेरे पार्टी पार्टी को चल जाएगा ना. नहीं इक्यानवे
नऊशे रुपये ला.
नौ सौ लगा
रुपये लगा,
ए नऊशे लाव,
नहीं नौ सौ लगाओगे जब जाएगा.
इक्यानवे लगा था ना, इक्यानवे
इक्यानवे हम लगा सकते
लावा नऊशे, चला.
तो पचासी तेरे को लगा, मैं तू
ना.
अरे
इक्यानवे लगा था
नहीं तो हम
नवा नवा,
ना.
कह रहे हैं नौ सौ नहीं ना
ये इक्याण्णव लगा नहीं का?
ए नऊशे लाव
कह रहे नौ सौ लगाओ ना, नौ सौ एक रुपये लगाओ.
नौशे इक्यानवे लगा था.
नहीं नहीं
एक ना.
चल जान दे, पांच रुपए डाला हूँ तेरे ऊपर.
नहीं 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 सर, नहीं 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 सर, नौ सौ एक रुपये ओ सोनू भाऊ
अरे नऊशे टाक ना. अरे टाक टाक तू, अरे तू
हेलो
अरे
मान
टाक रे.
दोघं
रखो, मान
हेलो,
एकमेकांना पाहिजे.
रखो, जैसे हमने आपको मान रखा है नौ सौ एक रुपये लाओ.
सोनू दादा नऊशे. अरे
नहीं नहीं तुम बाहर रखो, हमारी इसकी बात है, सोनू भाई की बात है.
तो तुला मारायला लागला.
इक्यानवे कर दिया मैंने दादा. अभी मैंने तुम्हारी जबान पे पांच रुपए ऊपर डाला है.
जाने का नौ सौ एक में जाने का जाने का किसी के पास तो सोनू भाई
मैं इक्यानवे तेरी जबान पे करा है यार.
लिया चला नऊशे,
तुम्हारे तो हम जवान को मान के ना, हमारे जवान को मान कर नौ सौ एक रुपया लिखो क्या मुन्ना भाई? हाँ बरोबर है कि नहीं यार?
नहीं बारह पाँच सौ माधव
नऊशे एक लिया चला.
मग तुला कळलं नाही का मी का उचललं?
हो लिया नऊशे.
नहीं मैं सामान भी
क्या मुन्ना भाई?
एवढं.
हा तुमच्या जवानचे आम्ही मान्य केले, तुम्ही आमच्या जवानचे मान्य करा, बरोबर आहे ना?
बाळा, ए बाळा,
<laughs>
उभे
जायचं का रे?
आपल्याकडे जा.
आपल्या ते जाऊ दे दहा पाच. मी मी मला तेवढं काय आणलं होतं ट्रॅक्टर चढून इकडं. जावं खाली कर.
खर्च करतो तुम्हाला मी.
आईच्या गावात खर्च नाही आता अवघड आहे खर्चाचं. जावं खाली कर.
कोणती व्हरायटी?
योगी.
किती खोड आहे?
ए ए बाळा आठशे एकाहत्तर छप्पन लावायचं नाही.
तुझे आने का गाड़ी खड़ी है हमारी इसलिए.
आठ रुपये लावून दे. हा एकवीस कर. आठशे एकावन्न रुपये लावायचे. हा आठशे एकावन्न आणि आठशे टाकायचं. पलटी आणि रोकडा. हो काय होईल एकच?
नऊशे एक रुपये लावा, जाऊ द्या.
आठशे एकसष्ट लावू का?
नाही नाही, नऊशे एक रुपये लावा.
आठशे एकसष्ट लावू का?
रोखलं नव्हे, तुम्ही पहा ना.
अरे वकलं नवे तर नवे मालाचेच पैसे द्यायचे.
हा ना, नऊशे एक रुपये लावा.
इधर आठशे एकसष्ट रुपये.
काय जास्त नाही, आम्हाला हजार रुपये नका आणि नऊशे एकावन्न नका.
हे सतरा आहे ना, त्याचे बी आठशे एकसष्ट. हे रोख पलटी मारा आणि पैसे घ्या. गोल्टे किती? गाळ्या बाजार बी नका बोलू. गोल्टे किती? काय लो गोल्टी? चारशे रुपये. मग तुमचं मुंबईलाच फायदा हो राहिला. मुंबईला गोल्टी करून घ्या, माल आपल्याकडे जाऊ द्या. पलटी मारा आणि पैसे रोख घ्या. जरा मला तिकडे जाऊन दहा कमी नाही करायची. नाही इडं म्हणत असन नो टेन्शन. इडं वाढवायचे आणि तिकडे जाऊन वीस कमी करायचे. इडं वाढवायचे तिकडे जाऊन वीस कमी करायचे, काही टार्गेट नाही. हे आहे या भावात पलटी मारा. हे एकसष्ट जे आठशे एकसष्ट तर वरचं एक रुपये बी कमी नका घेऊ. जा फक्त चिठ्ठी ठेवा खिशात.
बरं, पाहुणे करा, पाहुणे नऊशे करा. हा,
नाना फक्त जाऊ द्या. चार जण तुमच्याकडे मागितले असन.
पंच्याहत्तर. अहो, मागून गेले आता तुम्ही फक्त किती?
हे आठशे एकसष्ट मधला वरचं एक कमी घेऊ नका.
हा, बर का सेट आहे ना एवढा.
हे जे आहे हे पलटी मारा. फक्त मोकळ्या मनात द्या पैसे करायचे आम्हाला बी.
मोकळ्या म्हणण्यात जाणार आहे आम्ही, मोकळ्या म्हणण्यात जाणार आहे.
जा
बरं का, एवढे करा, पंच्याहत्तर करा.
भरते आहे असेच आहे ना.
हा, भरती अशीच आहे, काय टेन्शन नाही घेऊ.
कुठे चुकीचे लावले. वाद आहे का रे आपला?
पंच्याहत्तर करा.
आपला वाद आहे का? हे दान पाचला पाहिजे का? तिथे जाऊन का अजून दहा वीस कमी करायची आहे का? हे आहे या भावात मी शब्द काय देऊ राहिलो, वरचं एक कमी नाही घेऊ.
हा, पण करा ना, तेवढं करा.
या सीझनला पहिल्यांदा आहे. हे मान म्हणून टाकून दिला.
त्या बघ, पाच
मान मान म्हणून टाकलं फक्त. छप्पन सदोतीस आणि सतरा म्हटलं शंभर एकशे दहा कॅरेट आहे.
सतरा.
माग गोलटे नाही नाही, मागं गोलट्या आहे का माल आहे? मागं गोलट्या खाली करा आणि माल जाऊ द्या, माल द्या ठेवून वरती. चला.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती तसं माल तर शॉर्ट आहे, माल कमी आहे. आठशे साडेआठशे रुपये ही चांगल्या मालाला चालणारच आहे.
चांगला माल, टॉप क्वालिटी,
हा, चांगल्या मालाला ही बाजार चालणारच आहे.
चांगला माल चालू आहे आठशे नऊशे
मीडियम.
मीडियम सिडियम आहे साडेसहाशे सातशे, एकंदर टॉप मीडियम आहे साडेसातशे रुपये जाणार आहे.
आठशे नऊशे चालू आहे.
गोल्टी चार साडेचार आहे.
आजची काय परिस्थिती?
काय खडखडी का मालच नाही आपला.
बोला ना काहीतरी एक तरी शब्द काही.
हजार रुपये
नाही रे, हजारची बाजार नाही
रुपये लेवल जायले.
कुठं? जाऊ दे, जा घे खाली कर.
जा. आठशे एकावन्न लावले का? त्याला का आठशे एकावन्न लावले, जा दे खाली करून.
नाही नाही, घर की गाडी मेरे, घरची गाडी आहे, घरची गाडी आहे,
ए, कमी नाही लावले, आठशे एकावन्न लावले. ए,
माल पाच दोन मिनिटं.
घरची आहे. फुल नको, खोलल्यावर मजा नाही येणार, खोलल्यावर मजा नाही येणार,
पूर्ण एकच वक्कल एक गोष्ट जरी पंचवीस जाळ्या
घेऊन ये म्हणते का
खोलल्यावर मजा नाही येणार.
व्यवस्थित लावा.
एकदम व्यवस्थित आहे.
साडे नऊ करा.
एवढी बाजार नाही जाणार, साडे नऊची बाजार नाही जाणार.
काय लावले बरं?
नाही, हे आठशे एकावन्न रुपये लावले, आठशे एकावन्न रुपये लावले. मी कमी नाही लावले. आणि घरचे काय एवढं हे नाही आहे, आणि चुकीचं नाही मागितलं, घरच्या हिशोबाने मागितलं. बघा तुमच्या हिशोबाने. आता अजून बघ काय भाव. खरडे बिडे किती आहे?
नाही, एक पण नाही जाळी आणलीच नाही, जागा नाही. दोन चाळीस चाळीस एक जाळ्या आहे.
काय माग काय काय काय?
माग चिडक आहे चाळीस पन्नास जाळी आणि गोलटी खरड्या आहे सात आठ दहा जाळ्या
हां ते ना घेऊन मग सगळा.
आणि गोलटी ते सगळं आणलं नाही.
हे पण दे टाकून, हे पण दे टाकून.
व्यवस्थित लावा ना.
मी व्यवस्थित मागेल.
सव्वा नऊ करा चालू.
तू दहा पाच मिनिटं थांब, एक दोन जणांना दाखव. तुझे वाढले तर आपण देऊ, नाही वाढले तर आपण घेऊन जाऊ, काही टेन्शन नाही. घरची बात आहे.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती आहे, चांगले जे माल आहे आठशे रुपये जाते, बाकीचे माल आहे सहाशे साडेसहाशे सातशे रुपये. जसे माल तसे भाव आहे.
चांगले टॉप क्वालिटी माल काय?
टॉप क्वालिटी मुंबई माल आहे आठशे एकावन्न रुपये मागितला. हा मुंबई माल आहे तो, खालीवर सारखा आहे. जाळी साईज चोवीस पंचवीस किलो भरती आहे त्याची, कमी भरती नाही येते, फुल भरती माल आहे.
शेतकरी वर्गासाठीच आहे.
आजची काय परिस्थिती?
आजची मार्केटची चांगली परिस्थिती आहे. आवक आहे ना कमी कमीच होत चालली, दिवसांदिवस आहे ना कमी कमी होत चालली.
हा,
हे आमचे कैलास मामा आहे, त्यांची गाडी घेतली आपण आठशे रुपयाने. मिडियम वक्कल होतं, माल साफसुथरा होता, आठशे रुपयाने घेतलं. आणि एक त्याच्या मॅडमपेक्षा थोडं हलकं होतं, ते पावणे आठशे रुपये घेतलं. हे आमचे सचिन भाऊ आहे, त्यांचं एक वक्कल आहे, नवीन माल आहे, माल दाखवा, माल दाखवा ते. हो, हे नवीन माल आहे त्यांचा, आठशे आणि एकावन्न रुपयाने घेतला. आठशे एकावन्न.
आठशे अकावन्न.
आजची मार्केटची परिस्थिती आठ पासून नऊ रुपये, आठशे पासून नऊशे पर्यंत. आणि गुलटीची पोझिशन आहे चारशे पासून पाचशे रुपये. किंचित मुंबईवाल्यांनी साडेपाचशे रुपये बी घेतली, लई सुपर गुलटी असेल तर. आणि मीडियम माल जे दोन नंबर तीन नंबरचे आहे, एक नंबरच्या खालचे माल ते सात, साडेसात, पावणे आठ, सव्वा सात अशी मार्केटची परिस्थिती आहे. चांगली परिस्थिती आहे. पुढच्याला माझी अपील आहे विक्री करणाऱ्यांना थोडंसं लक्ष देऊन माल विक्री करा, कारण मागं माल कमी झाले, खरेदी टाईट आहे. चाळीस पंचेचाळीस रुपये किलोची खरेदी होऊ राहिली, पुढे जाऊन ते माल बावन्न पंचावन्न चोपन्न रुपये पोच होत्या. तर त्यांना अपील आहे, कळकळीची विनंती आहे, थोडंसं माल व्यवस्थित विका, जेणेकरून तुमचे माल सुरू होस्तवर आम्ही तुम्हाला इकडून माल पुरवू. महाराष्ट्र महाराष्ट्र हा एक असा राज्य आहे आमचा का पूर्ण भारताला पोसायची त्याच्यात क्षमता आहे. हो, तर थोडंसं शेतकऱ्यावर लक्ष द्या. चांगली बाजार आहे, शेतकरी खुश आहे. पुढच्याला अपील आहे, थोडंसं व्यवस्थित विका.
आज चांगले माल काय भाव गेले हायब्रिड?
हायब्रिड सातशे पासून तर नऊशे पर्यंत. मालाची क्वालिटीवरती, जसं मालाचा ग्राफ्टिंगचे माल जातात व्यवस्थित त्याची क्वालिटी सातशे पासून नऊशे पर्यंत आहे.
तुम्ही कोणती व्हरायटी आणली होती?
योगी योगी पस्तीस.
कित कितवा कुडा?
हा योगीचा चौथा पाच तुमचा आणि आपला मी दिला, आपला मी माल दिला असं.
किंचित वकलंय ना, एका दुक्का वकला त्याला महत्व नसतं. साडेनऊ रुपये बी गेले, पण ओरिजिनल बाजार आठ रुपयापासून नऊ रुपये.
कोणती व्हरायटी? नऊशे पन्नास.
हो, चांगली बाजार आहे, काही अडचण नाही.
ग्राफ्टिंग आहे का?
बोला बाळू.
अरे मान कितवा कुडा?
नवा तोडा आहे.
पंडितला द्यायचं नाही, त्याच्या लाईन ला इकडे सरळ खाली.
प्लॉट कसा आहे?
हा इथं खाली आलो आलो आम्ही, झालं आमचं, आलो दाखवतो.
तुम्ही कुठून आले? घोटी. अजून कसे प्लॉट तिकडं? प्लॉट कसे आहे तिकडं अजून?
नाही, आता प्लॉट एवढे काही राहिले नाही,
तुमची थोडी लेट लागवड होती का?
लेट लागवड होता त्याच्यामुळे.
चालेल.
कॅरेट आपल्याकडं सर्व प्रकारचे कॅरेट उपलब्ध करून दिले जाईल.
त्याच लाईनला सरळ खाली.
कॅरेट आपल्याकडे सर्व प्रकारचे उपलब्ध करून दिले जाईल. आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी बावीस झिरो पाच. प्रत्येक कंपनीचे कॅरेट आपल्याला शेतकऱ्याला आपण सहकार्य करायला तयार आहे, योग्य दरात उपलब्ध करून दिले जाईल.
काय जाऊ दे.
किती? साडेआठ, सातशे रुपये लाव. ए, सातशे एकावन्न रुपये द्यायची का? हा,
चेष्टा नका करू रे.
सातशे एकावन्न.
मालाची बाजार चाला ना.
एकच वक्कल आहे ना?
एकच.
धर ना दादा, ए भाऊ. मग काय होणार फायनल बोल.
नाही अरे मामा, सव्वा आठशे.
त्याच्याशी बोल, तुझी बोल.
ए दादा, फायनल लावले, फायनल दे घ्यायचं बोलावते. सातशे पन्नास रुपये लावले.
काय आता आता मान ठेव.
आता मान ठेव.
मान ठेव.
हे गांधी अब्दुल्ला यारी ए धरे.
तुला काही बोललं का पण?
धर ना. ए अब्दुल्ला, ए अण्णा, पावणे आठशे रुपये लावले.
ए, अरे मग इकडे काय चालू आहे?
ए रवी, त्याच्याशी बोल, याच्याशी बोल.
ए जाय भाऊ, आठशे रुपये लाव रे दादा, आठशे रुपये लाव.
बस इकडे.
ए दादा, आठशे रुपये.
मामा, खाली उतर. सांग.
आठशे रुपये लावले, आठशे.
माल माल हवाय, माल मीडियम. इकडंच बोलायचं, खडखड आपल्याला आवडत नाही.
नाही नाही.
स्पष्ट.
इकडे आठशे आठशे.
अरे.
मीडियम माल हा.
धर, आठशे रुपये लावले. ए अब्दुल्ला.
लोकांची नाही गेली, शब्दाला वाहन आहे आपला.
परत नाही गेला का?
कोणती व्हरायटी?
वर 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 त्याला दाखव.
आपल्याकडे खाली होईल बरं का?
अरे कितवा तोडा आहे? कितवा तोडा आहे?
ए अब्दुल्ला.
कितवा?
हा, पाचचा सहावा मीडियम माल आहे.
पाचवा.
आठ रुपये मागा द्या. हे आपलं चालू आहे, बघू आता काय होतं.
कुठून आले? कुठून आले?
आणलेले किती हजार?
प्लॉट कसे?
प्लॉट काय जाम आहे.
जाम.
प्लॉट जाम.
अ, अभी ग्यारह करूंगा मैं.